जर हे केंद्र सरकार मोजक्या उद्योगपतींची 25 लाख कोटींची कर्जमाफी करत असेल तर आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. सरकारमधल्या एकाही प्रमुख नेत्यानं केंद्राला नजरेला नजर भिडवून का आमच्या शेतकऱ्यांच्या कांद्याची नासाडी करताय, का आमच्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवताय, हा सवाल विचारण्याचं धारिष्ट दाखवलं नाही. म्हणजे जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा आहे घाईघाईनी दिल्लीचं विमान पकडता येतं, जेव्हा पालकमंत्री पदाचा तिढा होतो तेव्हा घाईघाईनी दिल्लीचं दार ठोठावता येतं. मग आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी तुम्हाला दिल्लीची वाट का दिसत नाही, हा कळीचा मुद्दा आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण सगळेजण, खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन हा Shetkari Akrosh Morcha निघाला. प्रमुख ज्या 6 मागण्या होत्या या Shetkari Akrosh मोर्चाच्या, यामध्ये कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे ही मागणी होती. त्याबरोबर कांदा निर्यातीचं एक कायमस्वरूपी धोरण ठरवावं ही मागणी होती. दुधाला आता 5 रुपये अनुदान देताना खाजगी आणि सहकारी संस्था असा जो भेदाभेद केला जातोय, ज्यामध्ये 80% दूध खरं तर खाजगी दूध संस्थांना दिलं जात आहे, यामध्ये खाजगी आणि शासकीय असा भेदाभेद न करता सरसकट 5 रुपये अनुदान देण्यात यावं. जे बिबट प्रवण क्षेत्र आहे, या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये गेल्या 2 वर्षात 18,000 जनावरं गेली आहेत. गेल्या वर्षभरात 22 हे माणसांवर हल्ले झालेत, 8 मृत्यू झालेत. आणि असं असताना या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा 3 फेज लाईट देण्यात यावी. जर हे केंद्र सरकार मोजक्या उद्योगपतींची 25 लाख कोटींची कर्जमाफी करत असेल तर आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी आणि शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळत असताना, आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळत असताना त्यात सुलभता यावी, या 6 प्रमुख मागण्या घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावर किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन हा मोर्चा सुरू झाला. कारण काय होता हा मोर्चा काढण्याचा, का काढावा लागतो हा मोर्चा? ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू देऊ नका अशी आज्ञा दिली होती, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात महाराष्ट्राचे सध्याचे माननीय मुख्यमंत्री म्हणतात की हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना हाच प्रश्न आहे, साहेब 7 डिसेंबरला कांद्याची निर्यात बंदी झाली, आज 23वा दिवस आहे. या 23 दिवसात महाराष्ट्र सरकारमधल्या एकाही प्रमुख नेत्यानं केंद्राला नजरेला नजर भिडवून का आमच्या शेतकऱ्यांच्या कांद्याची नासाडी करताय, का आमच्या शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवताय, हा सवाल विचारण्याचं धारिष्ट दाखवलं नाही. आणि म्हणून हा आक्रोश मोर्चा काढावा लागतो. असं म्हणतात की इतिहास पुनरावृत्ती करतो. अनेक शेतकऱ्यांना भेटल्यानंतर अनेकांनी हा प्रश्न उपस्थित केला थोरात साहेब, की का महाराष्ट्रातले नेते हा प्रश्न विचारत नाही जे आज सत्तेत बसलेत.
म्हणजे जेव्हा मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा आहे, घाईघाईनी दिल्लीचं विमान पकडता येतं. जेव्हा पालकमंत्री पदाचा तिढा होतो तेव्हा घाईघाईनी दिल्लीचं दार ठोठावता येतं. मग आमच्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी तुम्हाला दिल्लीची वाट का दिसत नाही, हा कळीचा मुद्दा आहे. आणि जर जरा इतिहासात डोकावलं तर गंमत अशी होती की इतिहासामध्ये अनेक सरदार होते, अनेक सरदारांच्या मनगटात ताकद होती, तलवारीला धार होती, उरात पराक्रम सुद्धा होता, पण वतन वाचवायचं होतं. आणि वतन वाचवायचं असल्यानंतर कधी आदिलशाही कधी मुघलशाहीला मुजरे करायचे होते. म्हणजे जेव्हा अफजल खानानं स्वराज्यावर स्वारी केली होती, त्यांनी तुळजाभवानीच्या मंदिरावर जे आक्रमण केलं होतं त्यावेळी अफजल खानाच्या सैन्यात सुद्धा अनेक सरदार होते. मंबाजी भोसले होते, बाजी घोरपडे होते, नाईकजी पांढरे होते, एक एक मातब्बर सरदार होता. जेव्हा अफजल खानानं तुळजाभवानीच्या मंदिरात घण उचलला तेव्हा या प्रत्येक सरदाराच्या मनगट शिवशिवलं असेल, रक्त सळसळलं असेल, पण कोणाला काहीच करता आलं नाही, कारण मांडलिकत्वाची झूल पांघरली होती, लाचारीची झूल पांघरली होती. हीच अवस्था महाराष्ट्रातल्या सत्तेत बसलेल्या नेत्यांची झाली का, हा प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनात पडलाय. कारण जर लाचारीनं पायाकडे बघायला मान झुकवली ना तर नजरेला नजर भिडवून प्रश्न विचारता येत नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. आज देश कृषी प्रधान आहे असं आपण म्हणतो, पण या कृषी प्रधान भारत देशाला आज कृषी मंत्री नाही, हे दुर्दैव आहे. म्हणजे साहेब, आम्ही या शेतकरी आक्रोश मोर्चात फिरत असताना अनेक ठिकाणी विचारलं की देशाचे कृषी मंत्री कोण? आजही हेच उत्तर येतंय की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब. याचा अर्थ या महाराष्ट्राच्या सुपुत्रानं जो ठसा या मंत्रालयावर उमटवलाय तो 9 वर्षामधल्या पॉवरफुल सरकारला सुद्धा पुसता आला नाही. आजही सर्वसामान्य शेतकरी आदरणीय पवार साहेबांचं नाव घेतो. यामधला फरक लक्षात घ्या भावांनो. जेव्हा कांद्याचे भाव वाढले होते, मगाशी कांद्याच्या माळा, या कांद्याच्या माळा ठिकठिकाणी शेतकऱ्यांनी दिला नाही. आणि या कांद्याच्या माळा देत असताना आदरणीय साहेब प्रत्येक शेतकऱ्यांनी सांगितलं, या माळा आम्ही संसदेमध्ये पाहिल्या होत्या. जेव्हा भाव वाढले होते तेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते याच माळा घालून येत होते आणि सांगत होते निर्यात बंदी करा, निर्यात बंदी करा. आणि तेव्हा माझ्या सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याला 4 पैसे मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. काहीही झालं तरी मी माझ्या शेतकऱ्याच्या ताटात माती कुणाला कालवू देणार नाही, मी निर्यात बंदी करणार नाही, असं जर कोणी ठामपणे सांगितलं असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सांगितलं.
आणि तेव्हाची जी परिस्थिती होती ती परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती, आत्ता कुठं शेतकऱ्याला जेव्हा चार पैसे मिळण्याची आशा निर्माण झाली तेव्हा या मोदी सरकारनं घाईघाईनं निर्यात बंदी केली आणि ही निर्यात बंदी करून शेतकऱ्याच्या स्वप्नांची राख रांगोळी करण्याचं पाप केलं. आणि दुर्दैव हे की महाराष्ट्रातल्या एक फुल दोन डाऊटफुलच्या सरकारला केंद्राला एकदाही प्रश्न विचारता आला नाही की का आमच्या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवताय.